नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणं सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. अभूतपूर्व प्रचंड अशा गर्दीचा आणि न भूतो न भविष्यतो मुंबईत धडकलेला मोर्चा असंच वर्णन मराठा संघर्ष योद्धा Manoj jarange patil यांनी 29 ऑगस्ट पासून मुंबईत घडवलं. मुंबई खऱ्या अर्थानं बाहेरून आलेल्या या गर्दीच्या रेट्यानं दक्षिण मुंबई तर पूर्ण बंदच झाल्यासारखं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. आणि मराठा समाजातील एवढे लोकांना एकत्र जमवणारा असा विलक्षण ताकदीचा या सर्वांवर आपल्या कृतीतून आणि वक्तृत्वातून त्याचबरोबर एखाद्या मागणीसाठी ठाम लढणारा असा नेता आता उदयास आलेला आहे आणि तो त्यानं आता मराठा समाजावर आपली अशी पकड निर्माण केली आहे. आणि मग या आलेलं हे गोंगावत आलेलं हे मराठ्यांचं वादळ कसं शमवायचं, त्यांना कोणत्या पद्धतीनं यांच्या मागण्या मान्य करायच्या, हा तसा राज्य सरकार पुढं पण पेच निर्माण झाला होता. आणि नेमकं राज्य सरकारला सरकारच्या मदतीला जे हौशे नवशे गवशे असे रिट पिटिशन दाखल करणारे असतात त्यापैकीच एक असलेले ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते त्यांनी दक्षिण आफ्रिकेत नोंदणी झालेली आणलेली एक NGO ही कामाला आली आणि त्यांच्या ह्याच्यावर सुट्टी असूनही सोमवारी मुंबई उच्च न्यायालयानं आपलं कामकाज खास ह्या मराठा आरक्षण आंदोलनासाठी चालू केलं आणि एक प्रकारे सरकारवर पण आणि आंदोलकांवर पण दबाव त्याचा आला. त्या दिवशीच्या सुनावणीत न्यायालयानं सरकारला तुम्ही एवढी गर्दी येणार हे माहीत असूनही शांत कसे राहिलात हा जसा सवाल केला, त्याचबरोबर.
आंदोलन मराठा आरक्षण आंदोलनाच्या समन्वय समितीला आणि आंदोलनाचं नेतृत्व करणाऱ्या Manoj jarange patil यांना पण तुम्ही मुंबईतील लोकांचं जनजीव त्यांच्या एक दररोजच्या कामकाजात व्यत्यय कशामुळं आणताय, हे तुमचं आंदोलन तुमच्या हाताबाहेर चाललंय असं दिसतंय आणि तुम्ही हे थांबवा असंही हे करत आंदोलनकर्त्यांवर पण त्यांनी याला आता मग यातून आता मार्ग कसा निघणार ही चिंता जशी सरकारला होती तशी आंदोलनाच्या समन्वय समितीलाही होती. सो मंगळवारीही परत याच्यावर सुनावणी सुरू झाली आणि मंगळवारच्या सुनावणीच्या वेळी सरकारला तर असं न्यायालयानं झापलं की विचारता सोय नाही आणि इकडं आंदोलनकर्त्यांनाही तुम्ही 3 वाजेपर्यंत छत्रपती शिवाजी टर्मिनस रेल्वे स्टेशनची इमारत, त्यासमोर BMCCच्या पुढचा चौक येथील सर्व माणसं परत मुंबईच्या बाहेर निघा, तुमची वाहनं पण बाहेर काढा असं बजावलं होतं. आणि मग इकडं ज्या 2-3 दिवस मराठा आरक्षणासाठी नेमलेल्या मंत्रिमंडळ उपसमितीनं जी चर्चा चर्वणं केली होती त्यातून मग चर्चेचा आणि नेमकं आंदोलकांना काय आश्वासन द्यायचे, काय हे करायचं त्याचा मसुदा तयार झाला आणि त्यातूनच मग कोर्टाच्या दबावामुळं आंदोलनकर्ते पण आणि आंदोलन करणारी समन्वय समिती पण सरसकट या शब्दापासून 2 पावलं मागे आलेली आणि फक्त मराठा आरक्षण सरसकट हा शब्दच त्यांनी वर्ज्य करून टाकला, वगळला. त्याला कारण असं होतं की न्यायालयात सरसकट आरक्षण असा शब्दप्रयोग असलेला GR किंवा अधिनियम टिकणार नाही हे सरकारच्या वतीनं मराठा आरक्षण उपसमितीच्या मंत्रिमंडळ उपसमितीच्या वतीनं आंदोलकांना पटवून देण्यात ते यशस्वी झाले आणि मग चर्चेचं हे झालं आणि मग शासनानं पण आणि ह्या मंत्रिमंडळ समितीनं पण फक्त आणि फक्त हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा GR त्या दिवशी काढला. त्याचबरोबर दुसरा आश्वासन दिलं की जे गुन्हे मराठा आरक्षणासंदर्भातल्या आंदोलनासंदर्भातल्या ह्याच्यात लोकांवर किंवा आंदोलकांवर दाखल केलेले आहेत ते त्या काही गुन्हे आम्ही मागे घेतले आहेत, परंतु जे गुन्हे अजूनही कोर्टात तसेच प्रलंबित आहेत किंवा ते चालू आहेत त्यावर अभ्यास करण्यासाठी आणि हे करण्यासाठी सप्टेंबर अखेरपर्यंतची त्यांनी मुदत, सरकारनं मुदत मागून घेतली आणि आंदोलन समन्वय समितीने त्याला मान्यता दिली. तिसरं होतं ते म्हणजे सातारा औंध गॅझेट, त्या ह्याच्यात पण मराठा मंत्रिमंडळ उपसमितीनं त्यात काही त्रुटी आहेत, त्यात काही अडचणी आहेत, त्याच्यावर आम्ही अभ्यास करतो आणि हे गॅझेट पण त्या एका महिन्यात आम्ही लागू केल्याचा GR काढतो असंही करून टाकलं. आणि सर्व जी महत्त्वाची या आंदोलनामागची भूमिका Manoj jarange patil आंदोलन समिती आणि मराठा समाजाची होती ती म्हणजे मराठा आणि कुणबी मराठा म्हणजेच कुणबी आहे असं परिपत्रक काढा, असा अध्यादेश काढा अशी होती. त्यालाही मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीनं काल काही हे करू दिलं नाही आणि त्यासाठीही मुदत मागितली आणि त्या 2 महिन्यात आम्ही याचाही अभ्यास करून असं हे होतं आहे का आणि त्याचाही अध्यादेश काढू असंही आश्वासन यावेळी दिलं. त्याचबरोबर मराठा आरक्षण आंदोलनात जे आंदोलक शहीद म्हणजे मृत्युमुखी पडले आहेत त्यांच्या कुटुंबाला मदत म्हणून आम्ही जवळपास 15 कोटी रुपयाचं वाटप करण्याचा आम्ही निर्णय घेतला आहे. त्यातील काही काही जणांना आम्ही मदत पण दिली आहे. आणि त्याचबरोबर या शहीद झालेल्या आंदोलकाच्या कुटुंबातील व्यक्तीला त्याच्या शैक्षणिक पात्रतेनुसार शासकीय नोकरी देण्यास तत्वतः मान्यता देण्यात आलेली आहे. एकंदरीत पाहता ही आश्वासनं आंदोलनाची समन्वय समिती त्यांना आणि आंदोलनाचे जे कर्ते धरते आणि मराठा समाजाचे नेते आहेत Manoj jarange patil यांना मान्य झाली आणि त्यामुळं आंदोलन मागं घेण्याचा निर्णय झाला. परंतु आंदोलन केव्हा मागे घेऊ, उपोषण संपल्याची आपण कधी घोषणा करू, तर आपल्या हाती आजच्या आज औरंगाबाद गॅझेटचा GR पडला तर, असं मनोज जरांगे पाटील यांनी अट घातली होती. आणि सरकारनेही त्यांनी घातलेल्या अटीच्या वेळेआधीच हा हैदराबाद गॅझेट मान्य करण्याचं GR तात्काळ तिथं आझाद मैदानातच तो मागवला. तो GR Manoj Jarange Patil यांच्या हातात दिला. मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्याबरोबर जी मराठा आरक्षणासंदर्भात अभ्यास करणारी मंडळी आहेत त्यांनी तो वाचला आणि मग त्यानंतर 29 ऑगस्टपासून सुरू झालेलं आपलं आमरण उपोषण मनोज जरांगे पाटील यांनी आपण माघारी घेत असल्याचं आणि आपण आंदोलन आता इथं हे आंदोलन इथं थांबवत आहोत आणि आपण आता सगळे काही वेळातच आता इथून गावाकडं परत परत जावं असं त्यांनी आपल्या समर्थकांना आव्हान केलं. मनोज जरांगे पाटील यांना मराठा आरक्षण संबंधित जी मंत्रिमंडळाची उपसमिती आहे त्या समितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते लिंबू सरबत देऊन त्यांचं उपोषण थांबवण्यात आलं. ह्या आंदोलनाचं फलित काय, तर एकच एक स्पष्ट दिसणारं फलित म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी साथ घातली की त्यांच्या पाठीमागे त्यांच्या हाकेला ओ देऊन लाखोच्या संख्येनं मराठा उभे राहतात, आंदोलन करतात. ऊन, पाऊस, वारा, आर्थिक बाबी याचा कशाचाही ते हे त्याचं हे मानत नाहीत आणि ते आंदोलनाला आणि मनोज जरांगेला साथ द्यायला ठाम असतात हे दिसून आलं आहे. मराठ्यांसाठी जे आता हैदराबाद गॅझेट लागू करण्यात आले त्या हैदराबाद गॅझेटचा लाभ महाराष्ट्रातील आणि त्यातही मराठवाडा प्रादेशिक विभागात असणाऱ्या 8 जिल्ह्यातील मराठा बांधवांना मिळू शकणार आहे. तेही त्या GRमध्ये जे लिहिलं आहे पात्र, तर त्या पात्रच लोकांना हे कुणबी सर्टिफिकेट मिळणार असून आता हे सर्टिफिकेट कसं मिळेल या संदर्भ याचं पण शासनातर्फे त्या त्या दिवशी माहिती देण्यात आली असून त्या आरक्षणाच्या संदर्भात आणि कुणबी सर्टिफिकेट ज्यांना मिळवायचं आहे त्यांनी काय करायचं आहे, तर ज्यांच्या कुटुंबातील ज्यांच्या जे घरात जे कुणाला कुणबी म्हणून प्रमाणपत्र मिळालं असेल त्यांनी अर्ज दाखल करता येईल. त्यांना ते त्यांचं कोण जवळचं आहे, ज्यांना कोण प्रमाणपत्र मिळालं आहे ते प्रमाणपत्र त्यासोबत जोडावं लागेल आणि मग ते ज्या ठिकाणाहून त्यांना हे प्रमाणपत्र मिळू शकतं त्यांच्याकडे दाखल करायला लागेल, ते त्यांना मिळू शकेल. मात्र ज्यांच्याकडे कुणाकडे कुणबी प्रमाणपत्र नाही, त्यांच्या ह्याच्यात कुठेही कुणबी अशी नोंद नाही, त्यांनी कसं कुणबी प्रमाणपत्र मिळवायचं, तर त्यासाठी पण हे केलेलं आहे. त्यांनी अर्ज करायचा, तिथं गॅजेटमध्ये आपलं नोंद आहे की नाही याबाबतची माहिती द्यायची आणि जर नोंद नसेल तर मग त्यांनी त्यांच्याकडं ऑक्टोबर 1967च्या पूर्वी आपल्या नावानं त्या गावात शेत जमीन असल्याचं दाखल म्हणजे त्याचा सातबारा उतारा आणि तसं प्रतिज्ञापत्र द्यायचं. त्यानंतर मग गावातले कोणते जवळचे नातलग आहेत याची माहिती द्यायची आणि यांच्याकडे कोणाकडे ते तसं सर्टिफिकेट आहे का, असेल तर ते जोडायचं आणि अर्ज दाखल करायचा आहे. मात्र त्यांच्या नातेवाईकात कुळात त्यांच्याकडं पण कुणबी प्रमाणपत्र नसेल तर मात्र त्यांना अर्ज करता येणार नाही आणि त्यांना ते सर्टिफिकेट पण मिळणार नाही. असं ही या आरक्षणाचं काल जो GR निघाला आहे त्याच्यावरूनही दिसतंय. यावरून असं दिसतंय की मराठवाड्यातील किमान 8ही जिल्ह्यातील मिळून 4 ते 5 लाख व्यक्तींना कुणबी जात प्रमाणपत्र मिळणार हे नक्की, मात्र इतरांचं काय हाही प्रश्न तसा अनुत्तरितच आहे. त्यामुळं मग परत याच ह्याच्यासाठी मराठा बांधवांना आंदोलन करावं लागणार का, ही मागणी घेऊन परत सरकारशी दोन हात करावे लागणार का, हा हे प्रश्न आहेतच. स्वतः इकडं आज जी मंत्रिमंडळाची बैठक होती त्या मंत्रिमंडळ बैठकीला OBCचे देशातील नेते समजले जाणारे, समता परिषदेचे संस्थापक असलेले मंत्री छगन भुजबळ हे बैठकीला गैरहजर राहिले. मराठ्यांचा संबंधी आरक्षणासंबंधीचा काल जो शासनानं GR काढला त्यामुळं ते नाराज आहेत हे कारण त्यांनी दिलं आणि त्यामुळं त्यांनी बैठक आजच्या बैठकीला ते जाणं टाळलं. आणि यावरूनच मग इकडं Manoj jarange patil यांनी छगन भुजबळ हा OBC नेता जर आपल्याला आपल्या आरक्षणासंदर्भातला जो शासनानं काल GR काढला आहे त्यावर नाराज होऊन मंत्रिमंडळ बैठकीला गैरहजर राहिले असतील तर त्यावरून आपल्यासाठी काल जो शासनानं GR काढला आहे तो एकदम सत्य असा GR आहे आणि त्याची सत्यता यावरून पटलेली आहे असं आपलं मत व्यक्त केलेलं आहे. धाराशिव तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपतालुका प्रमुखपदी खेड तालुका धाराशिव जिल्हा धाराशिव येथील जगदीश शिंदे आणि सांजा तालुका धाराशिव जिल्हा धाराशिव येथील गफारभाई शेख या दोघांना धाराशिव कळंबचे आमदार तथा शिवसेनेचे जिल्हा प्रमुख कैलास घाडगे पाटील यांनी गेल्या आठवडाभरापूर्वी त्यांची नेमणूक केल्याची घोषणा केली आहे आणि दोघांनाही नियुक्तीपत्र देऊन त्यांचा सत्कार आणि त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा पण त्यांनी दिल्या आहेत. जगदीश शिंदे आणि <clears throat> Gaffar भाई शेख दोघेही अगदी पूर्वाश्रमीपासून शिवसेनेशी एकनिष्ठ असे हे आहेत. दोघांचाही तालुकाभरात चांगला संपर्क आहे आणि पक्षकार्यासाठी ते अगदी अंग झाडून काम करतात अशी त्या दोघांची पण ख्याती आहे. त्यामुळंच <clears throat> त्या दोघांची पण नेमणूक करण्यात आली आहे. त्या दोघांचाही तालुक्यात अनेक ठिकाणी या गेल्या काही दिवसात सत्कार झालेले आहेत. हे दोघेही हाडाचे कार्यकर्ते म्हणून समजले जातात. दोघांच्या या निवडीबद्दल आपल्या अण्णा चॅनलतर्फे त्यांचं अभिनंदन आणि त्यांच्या पुढील कार्यास हार्दिक शुभेच्छा. 27 ऑगस्टला अंतरवली सराटी येथून Manoj jarange patil आणि आंदोलक मुंबईकडे प्रयाण करता वेळेसपासून ते अगदी काल आंदोलनाचं सूप वाजलं तिथपर्यंत या मराठा आरक्षण संदर्भातल्या चालू आंदोलनात 3 जण असे शहीद झाले. पहिलं घटना जुन्नर इथं घडली. तिथं केज तालुक्यातील वरपगाव येथील सतीश देशमुख यांचा हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं. त्यानंतर मुंबईत अहमदपूर जिल्हा लातूर या अहमदपूर तालुक्यातील एका तरुणाचा हृदयविकाराच्या झटकानंच त्याचं मुंबईत आंदोलनाच्या तिथंच निधन झालं होतं. आणि परवा रुद्र नावाचा एक तरुण पण असाच हृदयविकाराचा झटका येऊन तोही मृत्युमुखी पडला आहे. म्हणजे ह्या मुंबई येथील मराठा आरक्षण आंदोलनाच्या ह्याच्यात तीन मराठे, तरुण मराठे शहीद झालेले आहेत. त्या तिघांनाही आपल्या अण्णा चॅनलतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली आणि त्यांच्या कुटुंबास या दुःखातून सावरण्याचं बळ मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. काल शासनानं मराठा आरक्षणासंदर्भात हैदराबाद गॅझेटियरच्या संदर्भातला जो GR काढला, त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात मराठा बांधवांनी विजयोत्सव साजरा केला. कोणी फटाके वाजवले, कोणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यात पुष्पहार अर्पण केला. आजही बऱ्याच ठिकाणी याचा विजयोत्सव साजरा केला जात आहे. धाराशिव येथील असंख्य महिला एकत्रित आल्या होत्या आणि या मराठा रणरागिणींनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात हा विजयोत्सव साजरा केला. छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण केला. इथं JCBतून गुलालाची उधळण करण्यात आली आणि ह्या मराठा रणरागिणी यांनी जरांगेंच जिंदाबादच्या त्याचबरोबर एक मराठा लाख मराठा आदी घोषणा त्यांनी दिल्या होत्या. आज आपण इथंच थांबतोय. आपण आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.